आगामी सण उत्सव जे आहेत, महापुरुषांच्या जयंती आहेत, त्या अनुषंगानं आज वसमत शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. यामध्ये 80 ते 90 नागरिकांनी सहभाग घेतला. यामध्ये तहसील ऑफिस, नगरपालिका प्रशासन आणि MSCB यांचेही कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. याच्यामध्ये सर्वांना या मिरवणुकामध्ये कुठल्याही प्रकारे सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची काळजी घेण्याबाबत सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. मिरवणुकीमध्ये कुठलाही विभत्सपणा येणार नाही, ज्यायोगे मिरवणुकीला गालबोट लागून काही कायदा व सुव्यवस्थेचा किंवा अशांततेचा प्रश्न निर्माण होणार नाही, यासाठी काळजी घेण्याबाबत सर्व आयोजक जे आहेत त्या सर्वांना विनंती केलेली आहे, आवाहन केलेलं आहे. नागरिकांच्या काही अडचणी मिरवणुकीच्या संबंधानं होत्या त्या देखील ऐकून घेऊन त्यावरती योग्य ती कारवाई मिरवणुकीदरम्यान आणि मिरवणुकीपूर्व हे आम्ही करून घेणार आहोत. उद्या मिरवणूक मार्गाची पाहणी करून त्यामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या संबंधित विभागाला सोबत घेऊन त्या दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल. या मिरवणुकीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी सर्वांनी सहकार्य करावं, सर्वांनी कायद्याचं पालन करावं असं मी सर्व वसमतवासियांना, मिरवणुकीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व रामभक्तांना आणि सर्व आंबेडकरवादी चळवळीतील किंवा आंबेडकर चळवळीमध्ये जे लोक सहभागी होणार आहेत ते कुठल्याही जाती धर्माचे असो, सर्वांनी कायद्याचं पालन करावं आणि हा जो येणारा काळ आहे हा शांततेमध्ये सगळ्यांनी आनंदात उत्सवात साजरा करावा, त्यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो.